jintur तालुक्यातील बोरी येथील शिवनिर्मल मंगल कार्यालयात दिनांक 8 एप्रिल सोमवार रोजी मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान निमित्त जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष अजय चौधरी यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीमध्ये बोरी व कौसडी परिसरातील नागरिकांनी उपस्थिती लावली होती. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना हा अंतिम टप्प्यात आला असून या रमजान महिन्यामध्ये मुस्लिम बांधव रोजा ठेवतात, तसेच अल्लाहची प्रार्थना करतात व कुराण या ग्रंथाचे पठण करतात. मुस्लिम समाजातील नागरिक, महिला, लहान मुले तळपत्या उन्हात 13 ते 14 तास रोजा ठेवून महिनाभर अल्लाह ईश्वराची प्रार्थना करत असतात. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय चौधरी हे दरवर्षी रमजान महिन्यामध्ये इफ्तार पार्टीच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम बांधवांना एकत्र आणून एकोप्याचे दर्शन घडवतात. या इफ्तार पार्टीमध्ये माजी सभापती अशोकराव चौधरी, पृथ्वीराज भांबळे, सुभाष घोलप, मौलाना अब्दुल मकसूद, खारी इक्बाल, अमन खान पठाण, प्रदीप चौधरी, शेख रफीक, शशिकांत चौधरी, शौकत लाला, शेख बिलालुद्दीन, राहुल कनकुटे, राजू बहिरट, संतोष चौधरी, सुदाम नितनवरे, करुण नागरे, अमर चौधरी, अभिजित चौधरी, प्राध्यापक जावेद कुरेशी, शेख फिरोज, शेख खुदूस, मोहम्मद गुत्तेदार, माजिद कुरेशी, अनवर पटेल, शेख असलम, वाजिद अन्सारी, डॉक्टर किरण बकान, डॉक्टर लक्ष्मण जाधव, भारत ठाकूर यांच्यासह परिसरातील हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कैलास डाके, विजय चिमणकर, सलीम खान पठाण, माऊली चालमोठे, अमोल वाकडे, पद्माकर शिंपले, राजू चौधरी यांनी परिश्रम घेतले होते.
त्यांच्या पवित्र महिन्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बोरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या वतीने आज या ठिकाणी बोरी व पंचक्रोशीतील समस्त मुस्लिम बांधव तसेच इतर समाज बांधवांना देखील आज इफ्तार पार्टीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पवित्र रमजान महिन्यानिमित्त भारताची विविधतेमध्ये एकता ही जी संकल्पना आहे ती खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. उद्या हिंदूंचा पवित्र गुढीपाडव्याचा सण तसेच ईद देखील आपल्याला लगेच त्या ठिकाणी साजरी करायची आहे. त्यामुळं मी समस्त हिंदू बांधवांना गुढीपाडव्याच्या निमित्त आणि माझ्या मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान ईदच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
मुस्लिम भाइयों के लिए रमज़ान महीने में इफ्तार पार्टी अजय भैया चौधरी साहब की तरफ से, अशोक राव साहब की तरफ से, ग्राम पंचायत उप सरपंच रफीक भाई, ग्राम पंचायत सदस्य और तमाम ही ग्राम पंचायत सदस्य की तरफ से हमारे पूरे मुस्लिम भाइयों को इफ्तार पार्टी का प्रोग्राम रखा गया. हम भैया का, अशोक राव साहब का, रफीक भाई का, ग्राम पंचायत सदस्य का दिल की शुक्रिया अदा करते हैं और आभार व्यक्त करते हैं जिन्होंने हमारे साथ में इंसानियत और अपना मोहब्बत का मामला किया है, सबूत दिया है। और हम भी बिरादर वतन के साथ इसी इंसानियत और मोहब्बत और भाईचारा के साथ रहे, ऐसा ही हम अल्लाह ताला से, ईश्वर गॉड अल्लाह से दुआ भी करते हैं कि हमारे इस मुल्क में अमन अमान का मामला बरकरार रखें।